नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. लातूर लोकसभेसाठी काँग्रेसकडनं डॉक्टर Shivaji kalage यांना उमेदवारी जाहीर केली आहे. महायुतीकडून सुधाकर शृंगारे यांना ज्यावेळेस उमेदवारी जाहीर केली होती, त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसकडनं कोण उमेदवार येईल याची चर्चा होती लातूरमध्ये आणि त्यानंतर काँग्रेसकडनं डॉक्टर Shivaji kalage यांना उमेदवारी देण्यात आली. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे लातूर वार्तामध्ये. आपल्याला लातूर लोकसभेसाठी उमेदवारी मिळाली काँग्रेसकडनं, काय पहिली प्रतिक्रिया?
नमस्कार, धन्यवाद. तुमच्या माध्यमातून मला सगळ्यांशी संपर्क साधण्याचा योग येतो. सर्वप्रथम आमच्या नेतृत्वाचं, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब असतील, आदरणीय अमित देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, धीरज भैया असतील आणि बाकी सगळी लोकल काँग्रेसची टीम, तसेच स्टेटची जी सगळी टीम आहे ती टीम आणि AICCची टीम, ह्या सगळ्यांचा आभार मानतो. त्यांनी उमेदवारीसाठी माझ्या नावाचा विचार केला आणि मला नक्की खात्री आहे की लातूरची जनता मला नक्की निवडून देईल.
लातूरमध्ये असे तुम्ही आता निवडणूक लढवणार आहे, कोणते असे प्रमुख मुद्दे आहेत त्यावर तुम्ही ही निवडणूक लढवणार आहे, काय सांगाल?
प्रमुख मुद्दा आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा, कारण लातूर हा कृषीप्रधान म्हणजे जिल्हा आहे. सगळी आर्थिक नाडी सगळी लातूरची ही कृषी च्या आधारावर चालते. सगळे उद्योग व्यवसाय सगळे शेती रिलेटेडच आहे आणि शेतीच्या प्रश्नावर लढा द्यायला मला नक्की आवडेल. या बेरोजगारीच्या प्रश्नावर लढा द्यायला मला नक्की आवडेल, कारण समाजामध्ये बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा आहे सध्या. मुलांच्या हाताला काम नाही आणि शिक्षण झालं आणि नोकऱ्या नाही, त्यांना कुठंतरी काम मिळणं गरजेचं आहे, तरच पुढली पिढी सुखासमाधानानं पुढे जाईल. तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. लातूरचा म्हणजे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. म्हणजे हे जे सगळे प्रश्न आहेत, जे म्हणजे महिला सक्षमीकरण आहे, त्यांची सुरक्षा आहे, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत, म्हणजे ज्या ज्या प्रश्नावर आपल्याला काम करता येईल. मी तसा म्हणजे राजकारणामध्ये तर नवीन आहे, पण ज्या ज्या प्रश्नावर मला वाचा फोडता येईल, ज्या ज्या प्रश्नावर बोलता येईल, मी नक्की प्रामाणिकपणे प्रयत्न करणार.
तुम्ही म्हणलात सर की काय बेरोजगारी, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा प्रश्न, महिला सबलीकरणाचा प्रश्न, बरेच प्रश्न आहेत लातूरकरांसाठी. लातूरकरांच्या जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न आहे. गेल्या 2016ला ज्यावेळेस आपण पाहिलं लातूरला रेल्वेनं पाणी आणावं लागेल. केंद्राकडनं असं कुठलं बजेट आणणार आहे तुम्ही की केंद्राच्या अशा कोणत्या योजना असणार आहेत की ज्यामुळे शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे, ज्यामुळे बेरोजगारांना फायदा झाला पाहिजे, ज्यामुळे लातूर हे तहानलेलं लातूर त्यांची तहान भागली पाहिजे?
लातूरच्या पाणी पुरवठ्याच्या प्रश्नासाठी केंद्र आणि स्थानिक स्वराज्य संस्था तसेच राज्य शासन सगळ्यांच्या समन्वयानं कुठंतरी बजेटचा मेळ घालून पाणी प्रश्न हा सुटला पाहिजे, त्यासाठी म्हणजे प्रयत्न होणं महत्त्वाचं आहे, ते करण्याचा प्रयत्न करणारच आहे मी. दुसरं, जोपर्यंत पाण्याचा प्रश्न मिटणार नाही, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट किती होईल हा प्रश्न आहे. इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी पाण्याचा प्रश्न सुटला तर एक मार्ग मोकळा होईल आणि दुसरा मार्ग म्हणजे काही प्रमाणात सवलती देण्याच्या दृष्टीने लातूरसारख्या मागासलेल्या भागामध्ये जर सवलती देता आल्या काही मला इंडस्ट्रीजला, तर त्यामुळे पण ग्रोथ आपल्याला मिळू शकते. तसं जर करता आलं तर बऱ्याच प्रमाणात त्याचा फायदा होऊ शकतो.
आणखी एक प्रश्न, 2019ला सुद्धा तुम्ही इच्छुक होता काँग्रेसकडनं, त्यावेळेस शिवराज पाटील चाकूरकर यांच्याकडनं तुम्हाला नकार आला होता. त्यावेळेचं समीकरण आता ते कसं जुळवून आणलं 2024 मध्ये?
नाही, पाटील साहेब आणि शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे आमचे आदरणीय राष्ट्रीय नेते आहेत आणि त्यांनी एक प्रकारे आता लातूरकरांना हे सांगायची गरज नाही की लातूरकरांसाठी त्यांनी किती केलंय आणि त्यांची विचारधारा कशी राहिलेली आहे. ते नेहमी प्रामाणिकपणे काम करत आलेले आहेत. त्यांचा विरोध होता म्हणण्याला कसलाही अर्थ नाही आहे, त्याला काही तथ्य नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काहीतरी बोलत राहतो आणि त्या निमित्तानं काहीतरी कुणावर तरी आरोप प्रत्यारोप होत राहतात. हे राजकारणात चालतच असतं. पण म्हणजे भारतीय राष्ट्रीय Congress ही काही लातूरपुरता मर्यादित विषय नाही, तो विषय सर्व पूर्ण भारतभरासाठीचा विषय असतो. आणि कुणाला इलेक्शनमध्ये कुणाला तिकीट देत असताना पूर्ण भारतभरांच्या जागोजागी जे दिल्या डिस्ट्रीब्युशन आहे तिकिटांचं, ते सगळ्या जाती धर्माला सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याच्या दृष्टीने डिस्ट्रीब्यूट केलेलं असतं. मग त्याच्यामध्ये एखाद्या ठराविक जातीला जास्त महत्त्व द्यायचं, एखाद्याला कमी महत्त्व द्यायचं अशी भूमिका नसते. कुठंतरी सगळी समीकरणं एकत्र करून सर्वांना न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीची एक विचारसरणी भारतीय काँग्रेसची राहिलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं कदाचित गेल्या वेळेस मला मिळालेलं नसावं, त्याच्याबद्दल मिळालं नाही याच्यामध्येही मी तेवढाच आनंदी आहे, मिळालंय आज त्याच्यामध्येही तेवढाच आनंदी आहे. कारण मी माझ्या कामामध्ये समाधानी आहे. मी माझं काम प्रामाणिकपणे असलो तरी चालूच राहतंय, नसलं तरी चालूच राहतंय, अशा पद्धतीची भूमिका घेऊन चालणारा मी एक कार्यकर्ता आहे.
आता आणखी एक लातूरमध्ये अशी चर्चा सुरू आहे की डॉक्टर काळगेंना देवदेवतांना ते सध्या फिरत आहेत देवदेवतांचं दर्शन घेण्यासाठी, मात्र त्यांना महामानवांचा विसर पडला. त्यांनी कोणत्याही महामानवांना आतापर्यंत अभिवादन करण्यासाठी गेले किंवा पुष्पहार घालण्यासाठी गेले.
तसं बिलकुल नाही. महामानवांचा आदर करणं ही माझ्या रक्तात आहे. मी सगळ्या महामानवाच्या पुतळ्यांना जाणारच आहे. ऑफिशियली ज्या दिवशी माझी उमेदवारी दाखल करण्याचा योग येईल त्या दिवशी आम्ही ते प्रामाणिकपणे सगळे सगळे महामानवांना पुष्पहार टाकून म्हणजे पुष्पहार घालून त्यांचं दर्शन आणि त्यांचे आशीर्वाद घेऊनच आम्ही आमचा फॉर्म दाखल करू.
नक्कीच. तर आपल्यासोबत होते काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर Shivaji kalage त्यांनी सांगितले की लातूरमधला बेरोजगारी, शेती प्रश्न, पाण्याचा प्रश्न असे अनेक मुद्दे घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते निवडणूक लढवणार आहेत आणि केंद्र शासनाच्या योजना हे लातूरला आणण्याचा प्रयत्न करणार आहेत, असेही ते सांगत होते. सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.